नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navodayclass या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण भाषा विषयमधला म्हणजे मराठी विषयमधला आपण उतारा बघूया. आपले सात उतारे झालेले होते आणि आपण आज आपण आठवा उतारा बघूया. तर आठव्या उतार्यामध्ये म्हणजे काय दिलेलं आहे ते बघूया. आधी आपण कधी पण उतारा वाचतेवेळी आपण आधी क्वेश्चन बघायचे, त्याच्या ऑप्शन बघायचे की जेणेकरून की जेणेकरून आ त्या आपण उतारा वाचतेवेळी आपल्याला दोन ते तीन प्रश्नाचे उत्तर आपल्याला सहज सापडतील. नाहीतर तुम्ही आधी उतारा वाचाल, नंतर प्रश्न बघसाल, त्याच्यामध्ये तुमचा वेळ निघून जातो. तर आपल्याला वेळ वाचवायचा असतो एक्झाममध्ये. तर आता आपण आधी प्रश्न बघूया. उल्हासित म्हणजे रिकामी जागा. तर ऑप्शन ए आहे विश्वस्त, दुसरा आहे अतिप्रसन्न, तिसरा आहे व्यस्त आणि चौथं ऑप्शन आहे निराश. प्रश्न क्रमांक दोनमध्ये दीपक आणि त्यांच्या चुलत बहिणी रिकामी जागा. तर ऑप्शन ए आहे गावात कंटाळल्या होत्या, ऑप्शन बी आहे सहलीचा आनंद घेतला, ऑप्शन सी आहे घरी परतायचे होते आणि ऑप्शन डी आहे झाडावर चढू नाही शकल्या. प्रश्न क्रमांक दिसत नाही वाटते बहुतेक तुम्हाला. प्रश्न क्रमांक तीन बघूया आपण. दीपक त्यांच्या रिकामी जागा सोबत सहलीला गेला होता. ऑप्शन एक आई वडिलासोबत, ऑप्शन दोन काका आणि चुलत बहिणीसोबत, ऑप्शन तीन मित्रासोबत आणि ऑप्शन चार बहिणीसोबत. आता आपण बघूया प्रश्न क्रमांक चार. तर प्रश्न क्रमांक चारमध्ये काय दिलेलं आहे? सहलीचे ठिकाण एक रिकामी जागा होते. ऑप्शन एक आहे पार्क, ऑप्शन बी आहे समुद्र किरा किनारा, ऑप्शन सी आहे गाव आणि ऑप्शन चार आहे तरण तलाव. प्रश्न क्रमांक पाच बघूया. काकांनी दीपकला दाखवले की रिकामी जागा. ऑप्शन एक कसे जेवतात, ऑप्शन बी कसे पोहतात, ऑप्शन सी कसे वाहन चालवतात आणि ऑप्शन डी आहे भाताचे पीक कसे पिकवतात. तर आता आपण आपले प्रश्न बघितले आपण. आता आपण बघूया उतारा. उतारा वाचन करूया. तर उतार्यामध्ये काय दिलेलं आहे, याच्यामध्ये सहल दिलेला आहे. तर दीपक उल्हासित होता. दीपक कसा होता? दीपक उल्हासित होता. तो त्याचे काका अन चुलत बहिणी प्रीता व रियासोबत रविवारी सहलीला जात होता. त्याने आपले पोहण्याचे सामान, खाऊ आणि खेळण्याचे सामान एका पाठीवरील बॅगेत ठेवले होते. ते सकाळी सहा वाजता निघाले. बरेच दूरपर्यंत गाडीने प्रवास केल्यानंतर ते सहलीच्या ठिकाणी सकाळी नऊ वाजता पोहोचले. त्या गावात एक फार्म हाऊस होते. फार्म हाऊस म्हणजे शेतामध्ये जे घर असते त्याला फार्म हाऊस म्हणतात. होते. गावाच्या अवतीभोवती फिरून त्यांनी भाताची शेती पाहिली आणि भाताचे पीक कसे पिकव पिकवले जाते ते समजून घेतले. त्यांनी झाडावर चढून आंबे व पेरू तोडले. दुपारी एका झाडाखाली बसून ते जेवले. जेव्हा काकांनी सांगितले की आता घरी परतायची वेळ झाली आहे, तेव्हा त्यांना खूप अजून बराच वेळ तिथे थांबायचे होते, कारण त्यांना ते गाव खूप आवडले होते. आता आपण उतारा वाचन केलेलं आहे, तर आपण प्रश्न बघूया. प्रश्नामध्ये काय दिलं आहे? उल्हासित म्हणजे काय? उल्हासित म्हणजे काय? विश्वस्त, अतिप्रसन्न, व्यस्त आणि निराश. आता इथे काय दिलेलं आहे? उल्हासित. उल्हासित म्हणजे काय होते? प्रसन्न, अतिप्रसन्न, उत्साही. तर आपलं ऑप्शन क्रमांक बी येणार आहे. म्हणजे ते कसे होते? दीपक आणि काका, त्याच्या चुलत बहिणी प्रीता, रिया हे कशा आनंदी होत्या, उत्साही होत्या त्या ठिकाणी जाण्यासाठी. म्हणून आपला ऑप्शन क्रमांक बी येणार आहे, अतिप्रसन्न. दीपक आणि त्यांच्या चुलत बहिणी रिकामी जागा. त्या ऑप्शन एक गावात कंटाळल्या होत्या, सहलीचा आनंद घेतला, घरी परतायचे होते आणि झाडावर चढू श नाही शकल्या. त्या कशा होत्या? दीपक आणि त्यांच्या चुलत बहिणी सहलीचा आनंद घेत होत्या. म्हणजे त्यांनी काय केलं? झाडाखाली बसून जेवण केलं, आंबे आणि पेरू तोडले, उल्हासित होत्या ना, त्यांच्यासाठी ते नवीन होतं सगळं, म्हणजे त्या याचा सहलीचा त्या आनंद घेत होत्या. म्हणून आपलं ऑप्शन क्रमांक बी येणार, सहलीचा आनंद घेतला. आता प्रश्न क्रमांक तीन. तर प्रश्न क्रमांक तीनमध्ये काय दिलेला आहे? दीपक त्यांच्या रिकामी जागासोबत सहलीला गेला होता. दीपक कोणासोबत गेला होता? आईबाबासोबत नव्हता गेला, तो काका आणि चुलत बहिणीसोबत गेला होता. हे इथे बघा, दीपक काका आणि चुलत बहिणी प्रीता आणि रियासोबत गेला होता. मग आपला ऑप्शन क्रमांक दोन येणार. आता आपण बघूया प्रश्न क्रमांक तीन, सॉरी प्रश्न क्रमांक चारमध्ये बघूया की सहलीचे ठिकाण एक रिकामी जागा होते. मग सहलीचे ठिकाण काय होते? पार्क होते का? नाही. समुद्र किनारा नव्हते, तरण आणि तलाव पण नव्हते. तर सहलीचे ठिकाण एक गाव होते. त्या गावामध्ये गावामधले त्यांनी आजूबाजूचे एरिया बघितला, शेत भाताची शेती कशी पिकवायची ते बघितले, पेरूच्या आणि आंब्याच्या झाडावर जाऊन त्यांनी पेरू तोडले, असा आनंद त्यांनी घेतला. म्हणजे आपले सहलीचे ठिकाण एक गाव होते. ऑप्शन क्रमांक सी. प्रश्न क्रमांक शेवटचा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर याच्यामध्ये या चॅनलमध्ये आपल्याला नवोदयची पूर्ण तयारी करून घेतल्या जाईल, तिन्ही सब्जेक्टची. सध्या आपलं बेसिक बेसिक सुरू आहे. एकदा बेसिक पक्कं झालं की आपण सिलेबसला स्टार्ट करूया. तर प्रश्न क्रमांक पाचमध्ये आपल्याला काकांनी दीपकला दाखवले की रिकामी जागा. काय दाखवले? कसे जेवतात, कसे पोहतात आणि कसे वाहन चालवतात आणि ऑप्शन डी भाताचे पीक कसे पिकवतात. तर आपल्याला उतार्यामध्ये दिलेलं आहे की भाताचे पीक म्हणजे भाताची शेती कसे करतात हे दाखवलेलं आहे. भाताचे हे बघा इथे भाताची शेत पाहिली आणि भाताचे पीक कसे पिकवले जातात हे त्यांना समजून सांगितले मुलांना. मग आपला ऑप्शन क्रमांक काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक चार येणार आहे, भाताचे पीक कसे पिकवतात. धन्यवाद.